तर बघूया दुसरा चेंडू कशा पद्धतीने गोलंदाजी करणार. इथे सुरेख फटका होता, क्षेत्ररक्षण आहे तिथे, एक धाव काय रोखू शकत नाही जांभूळवाडी संघ. संघाचा खाता खोलतोय संभाजी. आत्ता मात्र स्ट्राईक अँड फलंदाज जातोय समीर. इथे मात्र बॅटची एज लागत असताना समीरच्या पारीचा पण एक समीरच्या पारीचा अंत होतोय. Sameer back to the pavilion. D J मैदानामध्ये.
कॉलरला दोन रनांची पेनल्टी.
तर डोनेवाडी संघाचा कर्णधार टॉस करण्यासाठी यायचा आहे. जांभूळवाडी संघाचा इथं कर्णधार उपस्थित आहे.
पहिला पुकार.
उद्या पक्का जोडी मारूया.
अजूनही षटकातले दोन चेंडू बाकी.
नाही ध्यान तू चालू
इथे मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. षटकातील शेवटचा चेंडू असणार जगदीश भोई याचा. धावसंख्या मात्र एकच. इथे मात्र शेवटचा चेंडू सुद्धा निर्धाव टाकत असताना काय कमालीची गोलंदाजी करतोय जगदीश. शतक संपुष्टात येतोय. एक शतकाच्या खेळीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले ती मात्र एक.
हे तुमचा बांगडू रे कुठे गेला?